पुढची बातमी बघूयात. बीडमध्ये राष्ट्रवादीचा nirdhar melava आयोजित करण्यात आला होता. दोनशे दिवसांमध्ये झालेली बीडची बदनामी ही सर्वाधिक जिव्हारी लागली असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी या मेळाव्यामध्ये बोलत असताना केलं. वैर जर माझ्याशी होतं मग माझ्या बीडची बदनामी का केली असा सवालही त्यांनी विचारला आणि बीडची बदनामी करणाऱ्यांसाठी त्यांनी स्पेशल शायरी सुद्धा म्हटली आहे.
बऱ्याच दिवसांनी बोलतोय. राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. दोनशे दिवस न बोलता काढल्यात. भलेही त्या बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता.
तर लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तुमच्याकडे नव्हती आणि म्हणूनच तुम्ही गप्प होतात अशी टीका करत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना चांगलंच सुनावलं.
धनंजय मुंडे, तुम्ही सहा महिने गप्प होता, शांत होता आणि डोळेवरती चष्मा घातलेला आहे, क्योंकि आज लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्नांचे उत्तर तुमच्याकडे नाहीये. जे तुम्ही घाण पसारलेली आहे त्याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये. डोळेमध्ये चष्मे, डोळे से डोळे मिलाण्याची जनता समोर जायची तुमची आता लायकी राहिली नाही. आणि तुम्ही म्हणताय की जिल्ह्याची बदनामी करू नका, तो जिल्ह्याची बदनामी तुमचे कारणामुळे, तुमचे कारनामेमुळे झालेली आहे.